सर्वांना नमस्कार. काय म्हणता सगळे? रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा आला असेल ना? तर आज आपण असा पदार्थ बघणार आहोत जो खायला तर स्वादिष्ट आहेच, पण तो हेल्दी सुद्धा आहे. आपण बनवतोय methi paratha, जो स्वस्त आणि मस्त आहे. रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी घेतली ताजी ताजी मेथी. मेथीची अर्धी गड्डी घेतली आणि ती निवडायला सुरुवात केली. चला आता मेथी निवडून तर झाली. त्यानंतर पाणी घालून मेथी स्वच्छ अशी धुवून घेतली. मेथी आधी स्वच्छ धुवून घ्यायची, त्यामुळे त्याच्यातील काही घाण असेल तर ती निघून जाईल. अशा तऱ्हेनं मेथी स्वच्छ अशी धुवून घेतली. त्यानंतर ताजी मेथी चिरायला घेतली. मेथीची पाने इतकी बारीक चिरून घेतली की ती पराठ्याच्या आत जाऊन लपाछपी खेळतील. अशा तऱ्हेनं मेथीच्या पानांचा कापकाम करून झालंय आणि मेथी पराठ्यात शिरायला एकदम रेडी झाली. त्यानंतर सहा ते सात लसूण पाकळ्या घेतल्या आणि एक इंच आल्याचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या. आता हे सगळं खलबत्त्यामध्ये घातलं आणि बारीक वाटून घेतलं. या ठेच्यामुळं पराठ्याची चव अजूनच वाढेल. त्यानंतर एक परात घेतली आणि त्यामध्ये चिरलेली मेथी टाकली. त्यानंतर टाकलं ठेचून घेतलेलं आलं, लसूण आणि मिरची. पराठ्यात आलं, लसूण, मिरची घातल्यामुळं पराठ्याला जबरदस्त मसालेदार चव मिळते. मग टाकलं तीन चमचे दही. दही मात्र फ्रेश घ्यायचं, आंबट दही वापरायचं नाहीये. दह्यानंतर वेळ आले ती मसाले टाकण्याची. तर सुरुवात केली एक चमचा लाल मिरची पावडरनं, त्याचसोबत टाकली पाव चमचा हळद. त्यानंतर एक चमचा गरम मसाला टाकून पराठ्याला दिला झणझणीत तडका. मग टाकलं चवीनुसार मीठ. आता पराठा बनवतो म्हटल्यावर गव्हाचं पीठ तर येणारच, तर त्यासाठी घेतलं एक बाउल गव्हाचं पीठ. त्यानंतर टाकलं एक चमचा जिरं. पराठ्याला चवीतील फुल मार्क्स पाहिजे असतील तर एक चमचा जिरं हे घातलंच पाहिजे. मग अर्धा चमचा ओवा हातावर चोळून यामध्ये घातला. ओव्यामुळे पराठा पचायलाही हलका जाईल. यामध्ये आपला एक मसाला घालायचा राहिला होता, तो म्हणजे धने पावडर. एक चमचा धने पावडर टाकली आणि त्याचसोबत टाकलं एक चमचा तेल. आता सगळे मसाले, पीठ सगळं टाकून झाले. सगळं मिक्स करायचं म्हणजे पराठ्याची गँग तयार होईल. आधी हे सगळं पाणी न घालता मिक्स करून घेतलं. सगळं व्यवस्थित मिक्स झालं की थोडं थोडं पाणी घातलं आणि पीठ मळून घेतलं. पिठाचा अंदाज घेऊन थोडं थोडंच पाणी घातलं आणि पीठ घट्टसर मळून घेतलं. अशा तऱ्हेनं पीठ घट्टसर मळून झालं. पीठ जास्त पातळ नका करू, नाहीतर त्याचे पराठे होणार नाहीत. मग पातळ पिठाचे डोसे करावे लागतील. चला आता पीठ तर मळून झाले. यावर पुन्हा एक चमचा तेल टाकलं. यामुळं काय होईल, पीठ कोरडं नाही पडणार, त्यामुळं थोडंसं तेल असं लावून घ्यायचं. त्यानंतर पीठ थोडंसं पुन्हा मळून घेतलं आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी पिठाला आराम करायला ठेवून दिलं. पिठाची आराम करायची वेळ तर संपली. आता पराठे करायला सुरुवात केली. मग यातून एक पिठाचा गोळा घेतला. आपण चपातीसाठी ज्या आकाराचा गोळा घेतो त्याच आकाराचा गोळा इथे मी घेतला. गोळा बनवून तर तयार झाला. आता लागूया लाटायच्या कामाला. मग पोलपटावर थोडंसं पीठ टाकून घेतलं. यामुळं काय होईल, पराठा अजिबात चिकटणार नाही.
त्यानंतर लाटणं घेतलं. आता लाटण्याशिवाय पराठा कसा होणार? लाटणं घेऊन पराठा लाटायला सुरुवात केली आणि पराठा लाटताना लाटण्याला सुद्धा थोडंसं पीठ लावून घेतलंय. आता मी गोल आकारामध्ये पराठा लाटत आहे. जर तुम्हाला त्रिकोणी किंवा चौकोनी आकारामध्ये पराठा हवा असेल तर तुम्ही त्या आकारामध्ये सुद्धा लाटू शकता. गोलाकार पराठा लाटून तर झालाय. तर आता पुढं काय केलं, पराठा भाजून घेतला. तर त्यासाठी गॅस चालू केला आणि त्यावरती तवा ठेवला. मग टाकलं त्यामध्ये थोडंसं तेल. त्यानंतर संपूर्ण तव्याला तेल व्यवस्थित लावून घेतलं. यामुळं काय होईल, पराठा नीट भाजला जाईल आणि तो तव्याला चिकटून सुद्धा राहणार नाही. त्यानंतर गॅस मीडियम हीट वरती ठेवला आणि तव्यामध्ये पराठा टाकला. मग पराठ्याला थोडंसं तेल लावून घेतलं. चार मिनिटं झाल्यावर पराठा एका साईडने भाजला, मग तो परतून घेतला. आता पुन्हा पराठ्यावरती थोडंसं तेल टाकलं आणि दोन्ही साईड्सनी पराठा चांगला असा भाजून घेतला. अशा तऱ्हेनं पराठा भाजून सुद्धा तयार झाला. तो एका प्लेटमध्ये काढून घेतला. बाकीचे उरलेले पराठे सुद्धा अशाच पद्धतीनं भाजून घेतले. आहे ना एकदम सोपा आणि झटपट असा होणारा पराठा. अशा तऱ्हेने सगळे पराठे तयार झाले. आता त्यावरती टाकलं थोडंसं बटर. हेल्दी असा methi paratha तयार झाला, जो हेल्दी तरी आहेच आणि चवीलाही मस्त आहे. पराठे एकदम रेडी झालेत आणि ते म्हणतायत आम्ही इतके मस्त तयार झालोय की तुम्ही खाल्ल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लगेचच लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. आणि हो, जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्यामुळे तुम्हाला रेसिपींची खबर राहील.